हे जे सूर्यफूल आहे तर ह्याच्यापासून कुठल्याही प्रकारचे तेल वगैरे काढत नाहीत. हे फक्त सुशोभीकरणासाठी वापरत आहेत, decorationसाठी वापरतात. हे जरबेराऐवजी आपण वापरू शकतो. याच्यामध्ये पिवळ्या कलरमध्ये पण हे आहे आणि लाल कलरमध्ये पण सूर्यफूल याच्यामध्ये आहेत. आता आपण पाहू की लाल कलरमध्ये कसं आहे. याचे मार्केटमध्ये आता हळूहळू डिमांड वाढत आहे आणि भरपूर शेतकरी आता ह्याची लागवड करत आहेत. याचा कलर पण खूप चांगला आहे आणि याची क्वालिटी पण चांगली आहे आणि टिकवण क्षमता पण एकदम जबरदस्त टिकवण क्षमता आहे. आणि ह्याचं एक फुलाची किंमत 8 रुपये, 10 रुपये अशी किंमत आहे. जरबेऱ्याच्या ऐवजी आपण ह्याला लागवडीसाठी वापर करू शकतो आणि जरबेरा सारखं जवळपास हे दिसत आहे. पानं खूप मोठाले आहेत.